यावल नगरपरिषद सफाई कामगारांचे उपोषण सातव्या दिवशी सुटले आणि प्रशासकीय काळात फाईल गहाळ झाल्याचे आले समोर, गुन्हा दाखल होणार का? यावल नगरपरिषद कार्यालयासमोर अखिल महाराष्ट्र सफाईगार आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेतर्फे बेमुदत उपोषण गेल्या 7 दिवसापासून सुरू होते. ते उपोषण सोडवण्यासाठी लोकनियुक्त अध्यक्ष यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांना यश प्राप्त झाले असले तरी घनकचरा संकलन ठेका टेंडर संदर्भातील फाईल गहाळ झाल्याचे खापर प्रशासक काळातील संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याच्या डोक्यावर फोडण्यात आल्यानं घनकचरा ठेकेदाराच्या कामकाजाबाबत आता अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. कंत्राटी कर्मचारी सफाई कामगार यावल हे विविध मागण्यांसाठी यावल नगरपालिकेसमोर गेल्या 7 दिवसांपासून उपोषणाला बसले होते. तरी यावल नगरपालिकेच्या नगराध्यक्षा छायाताई अतुल पाटील यांच्यासह सत्ताधारी नगरसेवकांसह विरोधी गटाचे नगरसेवक आणि संघटनेचे पदाधिकारी तानसेल बिवाल तसेच नगरपालिकेचे अधिकारी यांनी योग्य मार्ग काढत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे उपोषण सोडवले. परंतु माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या जाहीर खुलासानुसार आणि मुलाखत दिलेल्या माहितीनुसार घनकचरा संकलन ठेक्याची फाईल प्रशासकीय काळात भोंगळ कारभारामुळं टेंडर फाईल गहाळ झाली असल्याचे सांगून त्यांनी तत्कालीन प्रशासकीय काळातील प्रभारी स्वच्छता निरीक्षक यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याच्या डोक्यावर ओला आणि सुका कचरा संकलन करण्याचे भोंगळ कारभाराचे खापर फोडल्यानं यावल शहरात घनकचरा संकलन करणाऱ्या ठेकेदाराच्या कामकाजाविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नगरपरिषद कार्यालयातून महत्त्वाची फाईल गहाळ झाल्यानं याबाबत आता उपोषण सोडवण्याप्रसंगी उपस्थित असलेले विद्यमान लोकनियुक्त नवनिर्वाचित अध्यक्षा, उपाध्यक्षा तसेच सत्ताधारी विरोधी गटातील सदस्य फाईल गहाळ करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार किंवा नाही याकडे संपूर्ण यावल शहराचं लक्ष लागून आहे.